हाय सर्वांना, शुभ दुपार. कसे आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि दुपारचे जेवण झाले, म्हणजे मी नाही केलं जेवण, मला काय भूक नाही, पण ही सविताने आणि दिदीने जेवण केलंय. तर आपण काही व्हिडिओ काही सांगायचं होते व्हिडिओमध्ये काल, पण व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळं काही सांगितलं नाही. जवळजवळ चौदा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झाला होता, त्याच्यामुळं काही तो व्हिडिओ तिथं स्टॉप केला. जास्त मोठा होत होता म्हणून सांगितलं नाही व्हिडिओ. तर ही सांगायचं आहे आता पुढचं ही सविताचं. तर सविताचं लग्न झालं आणि सविताला जवळजवळ एक दीड एक दीड वर्ष झालंच नाही का ना, एक दीड वर्षाने तिला प्रांजल झाली, म्हणजे तिला एक दीड वर्षाने पोरगी झाली.
हा.
दीड हो दीड वर्षांनी पोरगी झाली तिला. आणि ती पोरगी झाली प्रांजल नाव तिचं. आणि ती उद्याच बड्डे बघा तिचा, उद्याच बड्डे तिचा प्रांजलचा पण. आणि दीड वर्षांनी, दीडच वर्ष हा कंप्लीट दीड वर्ष झालं. म्हणजे ती प्रांजलच्या टायमाला नऊ महिने पण पूर्ण झाले नव्हते तिला. किती साडे साडेआठ आठ साडेआठच महिने झालं होतं तिचा दिवस पण नव्हतं भरलं तेव्हा डिलिव्हरी झाली. तर डिलिव्हरी कशी झाली तुम्हाला ह्या सांगणार आहे तुम्हाला मी. तर हिची डिलिव्हरी काय झालं तर रात्रीची दोनला दोन तीन वाजल्या होत्या आणि हिचा दिवस पण नव्हतं भरलं. आणि तिच्या तिला समजलं पण नाही, जास्त पण दुखत नव्हतं. दुखलं का लय?
हा हा त्रासच नाही झाला मला.
कसला तिला समजलंच नाही की दुखतंय म्हणून. तिला वाटलं मला जुलाबच लागल्या, तर एक दोन वेळा तिला वाटलं जुलाब लागल्यात म्हणून तिकडे बाजूला गेली. म्हणजे जवळजवळ सांगू का त्यांच्या घरापासनं शंभर दोनशे मीटर तरी असेल. रातच्याला दोन वाजता ती तिला वाटलं जुलाब लागल्यात पोट दुखते म्हणून ती तिकडं शौचालयाला गेली. तिकडंच तिला त्या तिकडे अशी वगळ असं खोलगा आहे तिथं मोठी चारी असल्यासारखी, त्या चारीला तिकडंच तिला ती पोरगी जन्मली. आठ साडेआठ महिने महिने झालं होतं आणि आठ साडेआठ महिन्यातच ती पोरगी जन्मली. पोरगी ती जलामली तिकडंच जलामली आणि सगळी झोपीत. आता कोणाला माहीत नाही, दिवस पण हिचं भरलेलं नव्हतं आणि कोणाला काही एवढं विशेष काय वाटलं नाही. आणि ती पोरगी पोरगी रडत होती का गं जन्मल्यावरती?
हा.
रडायची का मोठ्या मोठ्याने? ती पोरगी तिकडेच जलामली आणि ह्यांना कोणालाच माहीत नाही. मग हिने काय केलं, पोरगी तिकडेच जलामली, जागं तर कोणच नाही, रात्रीच्या दोन वाजल्यात. मग हिने काय केलं, काय केलं तू?
मी अशी अं, धरून अशी पोटाला धरून आणि आणली होती घरी हळूहळू.
तर तिने साडीत पोरगी घेऊन घरी आली होती दोनशे किलोमीटरवरनं. आता सांगा, आता मी पण त्यातूनच आले. एकदा ही झालं ना तर ताकदसुद्धा नसते माणसाला. दवाखान्यात झाल्यावर तरी जरासं फरक असतो, सलाईन बिलाईन असते, पण घरी झाल्यावर ना अशी एकदम असं माणसाला एकदम असं पाकुळीसारखं माणूस लागतं, एकदम हलका हलकं माणसाला असं चलणंसुद्धा उभं राहणंसुद्धा होत नाही. आणि तिने पोरगी तिथं झाल्यावर दोनशे दीडशे दोनशे मीटर असेल मला तर वाटतंय, मीटर का फूट काय माहिती, मला नाही कळत बरं का ते मीटर का फूट काय माहिती, पण बरंचसं लांब आहे तिथनं पण. जवळजवळ शंभर दोनशे मीटर असं अंतर असेल, म्हणजे मीटर म्हणजे मला माहिती असेल मीटर असं शंभर दोनशे मीटर अंधारची होती, त्याच्यामुळं ती काय लई नाही. आणि तिथनं ती पोरगी तिने साडी धरून आणली, साडी धरून आणली आणि कु कुठं बसली होती येऊन परत?
कोपीच्या पल्यात बसली होती.
कुपीच्या मागं.
हा माग.
हां, काय कुपीच्या मागं जाऊन काय केलं होतं तिथे येऊन?
आवाज दिला दिला होता त्यांना. आणि आवाज दिल्यावर मग सासूबाई आल्या. सासूबाई आल्या माझ्या अंगावर टाकलं, मुलीला गुंडाळलं आणि मग घरात गेलं, मला हातरायला पांघरायला दिलं आणि मग अंगावर टाकून त्याला चांगलं पुसून मग त्याला हे केलं आणि मरणाच्या थर थर हातपाय करीत होत.
पण म्हणतात ना,
त्या बी घाबरल्या होत्या, मी बी घाबरले होते, एका एकीच कसं झालं हे असं.
हां, आणि म्हणतात ना पाऊस पडत होता,
हा पाऊस बी आलता, त्यात टिप टिप चालूच होती आणि त्यात ते तसं झालत.
पोरीला गार लागलं होतं का मग?
हा मरणाची होते, ती पोरगी बी गारटली होती आणि मी बी गारटली होती.
पोरगी गाराटली आणि ही बी गाराटली आणि बाकीची घरातली पण भिली होती सगळीच. एकाएकी नेमकं काय झालं आणि काय नाही असं त्यांना वाटलं, असं एकाएकीच काय झालं काय नाही, दिवस नाही नव्हतं भरलं आणि त्याच्यामुळं सगळी भिवून सगळी जागी झाली होती. मग तेवढ्या आमची आई म्हणली मला तर मला तर काय करावं आणि काय नाही सुचत नव्हतं म्हणली, पण तेवढ्या ह्यात म्हणली काय झालं काय झालं, आधी आधी पळत आलती ना तुझ्याकडे, मग पांघरायला घेतलं होतं तिने.
हा हा आधी पळत आलत्या आणि मग पांघरायला दिलं मग.
आधी पळत येऊन नेमकं काय झालंय बघितलं.
हा.
ती म्हणली रडत रडत असा आवाज येत होता, असं रडल्यासारखा असा, ए इकडे या इकडे या, असं एकच हाक मारली. एवढं झालं, पोरगी कमी वयात झाली आणि एवढं येऊन पण संध्याकाळी ती आज जन्मली होती, त्याच्यामुळे ही पोरगी टिपकं चालू होतं, गाराटली होती ही बारकी पोरगी. बघा ती तिकडं, बघा ती ती हाय कर हाय कर
हम्म. काय कर काय कर.
बघा ही पोरगी उद्या तिचा बड्डे. आणि एवढी गाराटली होती ती पोरगी, आणि गाराटली इतकी ताप आली म्हणतात तिला परत दुसऱ्या दिवशी जन्माली दोन वाजता आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळची एवढी ताप आली, लय म्हणजे लय ताप आली. दोन तीन दिवस तिची काही तापच निवली नाही. आणि आता शिवाय दोन तीन दिवस तापच निवली नाही तिची. आणि तरी तिची हिच्या आईवडिलांना फोन केला होता ना, ज्या आईवडिलांना फोन केला होता.
हा.
मी पण दुसऱ्याच दिवशी आलते की वाटतं, कधी आलते मी?
हा दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दुसऱ्याच दिवशी आलते मी पण दुसऱ्याच दिवशी आले. आणि हिच्या आईवडिलांना फोन केला, म्हणलं असं असं झालंय, तसं तसं झालंय या. त्यांना त्या दिवशी फोन केला, त्यांचा जे फोन परत पुन्हा आला नाही. आम्ही म्हणलं त्यांना फोन करून सांगितलं आपण असं असं झालंय, तरी पण ते कोणी आले नाहीत ना. तर म्हणलं पुन्हा फोन करायचाच नाही आपण, म्हणलं जेव्हा मनाने येते तेव्हा बघायचं काय करायचं ते, म्हणलं तोपर्यंत त्यांना सांगायचंच नाही, म्हणलं मनाने येतात का काय बघायचं. ते आलीच नाही तर आली नाही. जेव्हा ही पोरगी सात महिन्याची झाली होती तेव्हा तूच फोन लावला होता, हिनीच फोन लावला होता पुन्हा त्यांना.
हा.
आणि पुन्हा फोन लावून मग असं तसं विचारलं. आणि मग हिनीच परत व्हॉट्सअपला ह्या पोरीचा फोटो काही व्हिडिओ त्या टायमिला सात महिन्याची झाल्यावर मग हिनीच टाकलं होतं व्हिडिओ, तेव्हा त्यांनी बघितली. पण ती त्यांनी खायला प्यायला सुद्धा घेऊन हिला आले नव्हते, एवढी हाल झाली तरी. पण कसले आई बाप आहेत ना असे. मला पण लय राग येतो कधी कधी. मला तर ना खरंच लय राग येतो. मी हिला पण म्हणते, म्हणलं मेलेली म्हणून सोडून दे. मी तोंडावर बोलते, मी म्हणते का नाही मी त्याला मेली म्हणून सोडून दे तुला.
हा.
हिला तुला येतं का कधी त्यांची ध्यान लय की अशी लय आठवण येते का, तू रडते का कधी त्यांचं ध्यान आणलं?
मग ध्यान होतच माणसाला, ध्यान होत.
पण ध्यान होतं ना असं होतं का मला लय यावं त्यांनी असं तसं वाटतं का तुला?
हा, मग वाटत ना माझ्याकडे यावा, मला भेटावा, माझ्या मुलांना भेटावा का मी त्यांच्याकडे जावा असं वाटत मला.
म्हणली पण होती, म्हणली फोन करून मागलं मी येते म्हणली तिकडं, मला येत्या सोडवायला म्हणली. त्यांची आई हिची आई काय म्हणली, काय म्हणली का तुझी आई, तूच सांग. ती म्हणली होती मी येते म्हणली तुझ्याकडे म्हणली, तेव्हा तुझी आई काय म्हणली होती?
केलता पण ती म्हणली मी आम्ही बाहेर गावी चाललो असं म्हणलं, पण ते गेलाच नव्हते, त्या तिथंच होत्या. दुसऱ्या दिवशी माझ्या बहिणीला फोन केलता म्या, त्या म्हणल्या त्या नाही गेल्या तिथंच येता, मी त्यांच्याकडे जावा नाही असं म्हणून सांगितलं त्यांनी.
तू काय म्हणली होती फोन करून तुझ्या आईला?
मी म्हणले होते येऊ का, तर माझ्या आई म्हणली आम्ही बाहेर चाललो दुसऱ्या गावाला, आम्ही नाही तर तिथं, असं म्हणलं.
पोरगी झाल्यावर सात महिन्याची झाली होती.
हा हा
आणि तुझ्या बहिणीला, तुझी बहीण आहे काय तिथं राहायला?
हा तिथंच आहे बारकी.
कोणती कोणती तिथं ये होय.
हा.
तुझ्यापेक्षा मोठी का तुझ्यापेक्षा बारकी?
नाही, माझ्यापेक्षा मोठी आहे पण तिथंच राहिलं.
ती आता बोलते का तुझ्या बरोबर फोनवर?
आता नाही बोलत, आता फोनच नाही तर काय.
आणि भावाला पण एकदा फोन केलता, भावाला पण त्यावेळेस म्हणली होती मला न्यायला ये. भावाने म्हणला हा हा नेतो म्हणला, आणि तेव्हापासून फोन बंद, तेव्हा उचलायचा तर आत्तापर्यंत फोन बंद आहे. बघा एवढं किती एवढी पोरगी लग्न झालं, पोरगी झाली कुठं कुठं तिकडं वगळीला वड्याच्या कडेला, तिकडून घरी आणली, एवढी गाराटली, एवढं दुखलं खुपलं त्या पोरीचं जन्माल्या जन्माल्या लय. आणि पोरगी पण मोठी नव्हती, वजनाला कमीच होती, दिवस पण तिचं पूर्ण भरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे वजनाला कमी होती. आणि सगळ्या म्हणजे वाटतच नव्हतं ही पोरगी चांगली होईल म्हणून, एवढी पोरगी होती, एवढी एवढीशीच होती. आणि तिला पण त्या तापण हिन लय लय म्हणजे लय ह्यातनं दिवस काढलं, तरी पण हिच्या आईबापाने डुकून पण बघितलं नाही हिच्याकडे. मला तर कधी कधी वाटतं त्यांचा एवढा राग येतो ना, जाऊ द्या त्या विषय सोडून त्यांचा. तर चला व्हिडिओ पण लांब होतोय लय. आणि हिच्या चॅनलचं नाव आहे काय, अक्ष सवि सविता अक्षय ऊसतोड कामगार. हिच्या चॅनलवर ना बाकीची स्टोरी ना तुम्ही आता इथून पुढं आम्ही तिला सांगितलं, इथनं पुढं तिने शॉर्टच व्हिडिओ टाकल्यात, पण इथनं पुढं ती लॉंग व्हिडिओ टाकीत जाईन. हिचं कसं कसं हालत ना पहिल्यापासूनच हिचं हाल आहेत बघा, जसं जलामल्या की तसल्यापासून गरिबी ही पहिल्यापासूनच हाल आहेत. तर हिच्या चॅनलवर हिचं बघा व्हिडिओ. तर चला व्हिडिओ लांब होतोय, टाटा.
तर सॉरी बरं का सगळ्यांना, सॉरी, चुकलं माझ्याकडून. आमच्या प्रांजलचा बड्डे ना उद्या नाही. ही जी त्याचीच आई म्हणत होती, तिच्या काही लक्षात नाही आणि ती काही शिकलेली पण नाही. खरं सांगायचं म्हणजे शिकलेली पण नाही, तिला काही येत पण नाही, वाचायला पिचायला काही येत नाही आणि तिच्या लक्षात नव्हती प्रांजलचा बड्डे उद्या नाही, आजच आहे. आहे का ना? आज आहे ना?
नाही.
आणि हॅपी बर्थडे तिचा साधा सुद्धाच करायचा आहे, जास्त मोठा नाही करत, कारण की ना आमच्या आजी वारले एक वर्ष झालं आहे, त्याच्यामुळं सगळ्या पोरांचा बड्डे काय मोठा केला नाही, बारीकच बड्डे केला आहे. प्रांजल हाय कर, हाय कर, हाय लाईक करा म्हण, व्हिडिओला लाईक करा म्हण, मोठ्याने मोठ्याने म्हण, व्हिडिओला लाईक करा, लाईक करा मोठ्याने म्हण, म्हण म्हण मोठ्याने लाईक. हा आधी लाईक करा म्हण. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, लाईक करा म्हण, लाईक करा म्हण. <laughs> तर चला बाय बाय, व्हिडिओला लाईक करा. Thank you.